नमस्कार. खरसुंडी पंचायत समिती गणामध्ये नाट्यमय घडामोडी मोठ्या प्रमाणावर घडल्या आहेत. खरसुंडी जिल्हा परिषद गट नव्याने झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक अनपेक्षित धक्क्याने परिपूर्ण आहे. अर्ज दाखल केल्यापासूनच नाट्यमय घडामोडी हे या निवडणुकीचे वैशिष्ट्य आहे. खरसुंडी गट हा पूर्वीचा नेलकरंजी गट काँग्रेसचा बालेकिल्ला. काँग्रेसचे निष्ठावंत कैलासवासी मोहनकाका भोसले हे या गटातून सतत विजयी राहिले, तर त्यांचे पारंपरिक विरोधक चंदूभाऊ भोसले हे विरोधी बाबर गटातून सातत्याने प्रयत्नशील असायचे. गोपीचंद पडळकर यांच्या राजकीय उदयानंतर तिसरी शक्ती या गटात आपले अस्तित्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न करत होती आणि गतवेळी काँग्रेसच्या जयदीप भोसले यांचा ब्रह्मानंद पडळकर यांच्याकडून पराभव करून त्यांनी आपल्या शक्तीची जाणीव करून दिली. त्यावेळी शिवसेनेमध्ये असणारे चंदूभाऊ भोसले यांनी बंडखोरी करून उमेदवारी केली होती. त्याचवेळी खरसुंडी गणात अनुसूचित महिला आरक्षणावर सारिका भिसे या महिला कार्यकर्तीने विजय खेचून आणला. दरम्यानच्या काळात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. सध्याच्या घडीला गोपीचंद पडळकर भाजपचे प्रभावशाली नेतृत्व म्हणून प्रस्थापित झाले आहेत, तर काँग्रेसच्या सदाशिव पाटील गटाने विविध राजकीय पर्यायानंतर भाजपमध्ये प्रवेश केला. शिवसेनेच्या बाबर गटाने शिंदेबरोबर जाणे पसंत केले. या राजकीय घडामोडीनंतर खरसुंडी गट विविध धक्के देत अविश्वसनीय वळणावर आला. गोपीचंद पडळकर यांचा खरसुंडी ग्रामपंचायतीवर विद्यमान सत्ताधारी गट आहे. दुसऱ्या बाजूला बाबर यांचा गट, जो गतवेळी ग्रामपंचायतच्या सत्तास्थानी होता, आणि तिसरा माजी आमदार सदाशिव पाटील यांचा एक गट आहे. त्यांच्यासोबत असणारे या गटाचे सक्रिय आणि निष्ठावान कार्यकर्ते भाजपवासी झाले. पडळकर पाटील गटाची दिलजमाई झाली, तर बाबर गट हा नेहमीच्या पद्धतीने निष्ठावान राहिला. निवडणूक जाहीर झाल्या. राजकीय आकांक्षा सर्वांनाच आहेत. एका बाजूला पूर्वीपासूनचे शिवसेनेचे निष्ठावान खरसुंडीचे माजी सरपंच अर्जुन पुजारी यांनी धक्कादायक निर्णय घेत पक्षांतर्गत वैयक्तिक शह कटशहाचे कारण देत थेट भाजपमध्ये प्रवेश केला. दुसऱ्या बाजूला पाटील गटाचे निष्ठावंत असणारे योगेश पुजारी, डॉक्टर उमेश पुजारी हे दोन हजार बारा पासून ग्रामपंचायतमध्ये सलग तीन वेळा पराभव होऊन सुद्धा सदाशिव पाटील यांच्याशी एकनिष्ठ राहिले होते. दोन हजार चार पासून माजी आमदार सदाशिव पाटील यांच्याशी निष्ठावंत असणारे घराणे म्हणून त्यांना तालुक्यामध्ये ओळखले जाते. त्यांनी ऐनवेळी शिवसेनेत प्रवेश केला. या दोन्ही पक्षप्रवेशाने खरसुंडीसहित संपूर्ण खानापूर विधानसभा मतदारसंघात आश्चर्याचे वातावरण आहे. डॉक्टर उमेश पुजारी कुटुंबाला खरसुंडी गणासाठी भाजपकडून उमेदवारी दाखल करण्यास सांगितले गेले. त्यांना उमेदवारी देण्याचा शब्द भाजपकडून देण्यात आला होता.
त्यांच्या नावाचा एबी फॉर्म सुद्धा तयार होता, परंतु ऐनवेळी नुकतेच भाजपत प्रवेश केलेले अर्जुन पुजारी यांच्या पत्नी लता अर्जुन पुजारी यांची उमेदवारी निश्चित झाली. यामुळे पुजारी कुटुंबाबरोबरच पाटील गट नाराज झाला. आजपर्यंत प्रत्येक वेळी पराभव होऊन सुद्धा पाटील घराण्याशी एकनिष्ठ असलेल्या कुटुंबावर अन्याय झाला अशी भावना पुजारी कुटुंबियांची झाली. त्यामुळे त्यांनी वेगळा निर्णय घेतला. त्या कुटुंबातील डॉक्टर मीनाक्षी पुजारी यांनी शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली. आता मूळचे काँग्रेसचे असलेले दोन उमेदवार शिवसेनेकडून आणि मूळचे शिवसेनेचे असलेले दोन उमेदवार भाजपकडून आपले नशीब आजमावत आहेत. भाजप आणि शिवसेना दोन्ही गटांचा धडाक्यात प्रचार सुरू आहे. शिवसेनेकडून उमेदवारी मिळाल्याने डॉक्टर मीनाक्षी पुजारी यांना पंचायत समितीच्या प्रत्येक गावामध्ये असलेला शिवसेना व जयदीप भोसले यांच्या गटाचे प्रचारात सहाय्य होत आहे, तर भाजपचे उमेदवार लता अर्जुन पुजारी यांना मूळच्या भाजपचे सहाय्य होत आहे. एकूणच दोन्ही पक्षांनी निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.